महाराष्ट्र वीज कामगार संघटनेचे कंत्राटी जे कामगार आहेत ते आज आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं त्यांना हा आंदोलन का करावं लागलं. काय सांगाल, आंदोलन करताय, का करायला लागलं हे आंदोलन?
खरं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास बेचाळीस हजार कंत्राटी कामगार काम करतात, रिक्त जागेच्या पदावर काम करतात आणि त्यांना अत्यंत अल्पवेतन या ठिकाणी दिलं जातं आणि कंत्राटदारांकडून त्यांची जी शोषण केलं जातं त्या शोषणाला खरं तर कंत्राटी कामगार त्रस्त आहे आणि त्याला प्रशासनाचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. जर आम्ही एखाद्या कंत्राटदाराची जर तक्रार केली तर त्या कंत्राटी कामगाराला कामावरून काढलं जातं, त्याला परत कामावर घेतलं जात नाही. आणि ह्या सगळ्याच विषयांवर आम्ही ऊर्जा मंत्र्यांकडं किंवा प्रशासनाकडं जे ज्या तक्रारी केल्यात त्या सर्व तक्रारींचा निपटारा आजपर्यंत केलेला नाही आहे. त्याच्यामुळं हा कंत्राटी कामगार आता पिचलेला आहे. या कंत्राटी कामगारांना आता जे शोषण केलं जातं आहे ते शोषण आता असह्य झालेलं आहे. त्याच्यामुळं हा कंत्राटी कामगारांचा उद्रेक आहे आणि हा टोकन स्वरूपामध्ये आहे. परंतु इथून पुढच्या काळामध्ये शासन आणि प्रशासनाला जर जाग आली नाही तर महाराष्ट्रातला सर्व कंत्राटी कामगार नागपूरला देवेंद्रजी फडणवीस यांच्या दारासमोर उपोषण करणार आहे आणि बेमुदत आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
बरं, तुमच्याकडून दोन ते सात आठ हजार रुपये खंडणी घेतली जाते असं तुम्ही आरोप करताय, नेमकी काय खंडणी कशी घेतली जाते?
पगारामधनं जो काही पगार आम्हाला मिळतो त्या पगाराची जी ए टी एम कार्ड आहेत कामगारांची ती कॉन्ट्रॅक्टर काढून घेतात आणि त्या ए टी एम कार्डमधनं दोन हजार ते आठ हजार रुपयापर्यंतची लूट हे कंत्राटदार करत आहे. याबाबतच्या तक्रारी प्रशासनाला दिलेल्या आहेत, ऊर्जा मंत्र्यांना दिलेल्या आहेत, सर्वांना आम्ही केलेल्या आहेत, परंतु या कुठल्याही कंत्राटदारावर कुठलीही कारवाई प्रशासन करत नाही. याचाच अर्थ प्रशासन आणि कंत्राटदार हे दोघं एकमेकाला मिळालेले आहेत, हे मिली भगत आहे आणि दोघांनी मिळून कंत्राटी कामगार जे आहेत त्या कामगाराचं शोषण करत आहे.
पुढील काय भूमिका असणार आहे?
पुढे आम्ही चौदा चोवीस ऑगस्टला माननीय ऊर्जा मंत्र्यांच्या घरासमोर बेमुदत हे आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत आणि या सर्व आंदोलनामुळे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जे काही कंत्राटी कामगार आहेत की ज्यांच्यामुळं या ठिकाणी सेवा पुरवली जाते त्या सेवेवर फार मोठा परिणाम हा महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. त्यामुळे आमची शासनाला आणि ऊर्जा मंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी तातडीने लक्ष घालावं आणि हा प्रश्न मार्गी लावावा.
नक्कीच आपण पाहतोय की अ, महाराष्ट्रातले वीज कंत्राटी कामगार जे आहेत ते आता आंदोलन करतात आपापल्या वि- विविध मागण्यांसाठी. तर एकूणच यांच्या या मागण्या मान्य होतील का हा एक मोठा प्रश्न आहे आणि प्रशासन यांच्या मागण्या कितपत मान्य करतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.